कोन दुभाजक काढणे. कोणत्याही मापाच्या कोनाला कोन दुभाजक कसा काढायचा ते आपण बघणार आहोत. समजा आपल्याला कोणत्याही मापाचा एक कोन दिला, कोन ए बी सी, तर आपल्याला या कोनाला दुभाजक कसा काढायचा, म्हणजेच दोन भाग करणारा हा दुभाजक आपल्याला कसा काढायचा हे शिकायचं आहे. याच्यामध्ये आपण हा कोणत्याही मापाचा कोन ए बी सी घेतला. आता या कोन ए बी सीला कोन दुभाजक काढण्यासाठी आपल्या कंपास पेटीमधील कंपास या साहित्याचा उपयोग करायचा आहे. कंपासमध्ये पेन्सिल लावायचे. पेन्सिल लावल्यानंतर त्या कंपासचं लोखंडी टोक बी या बिंदूवर ठेवायचं आहे. बी या बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक ठेवल्यानंतर किरण बी ए आणि किरण बी सी या दोन किरणांना छेदणारा एक कंस आपल्याला काढायचा आहे. हा कंस आपण या ठिकाणी काढला, तो किरण बी ए आणि किरण बी सी यांना छेदेल. या कंसाने छेदल्यानंतर बी ए या किरणावर जिथं छेदलेला आहे तिथं आपण पी नाव दिलं, किरण बी सी वर जिथं छेदलेला आहे तिथं क्यू नाव दिलं. पी आणि क्यू या ठिकाणी आपण छेदन बिंदूला दोन नावं दिलेली आहेत. त्याच्यानंतर काय करायचं आहे, तर त्याच कंपासमध्ये वेगळं अंतर आपल्याला घ्यायचं आहे आणि पुरेसं वेगळं अंतर घेऊन पी या बिंदूवर आता लोखंडी टोक आपल्याला ठेवायचं आहे. पी या बिंदूवर लोखंडी टोक ठेवल्यानंतर त्या कोनाच्या अंतर्भागात एक कंस आपल्याला काढायचा आहे. हा कंस या ठिकाणी आपण काढला. हा कंस काढल्यानंतर तेच अंतर कोणताही बदल न करता तसंच ठेवायचं आहे आणि क्यू या बिंदूवर लोखंडी टोक ठेवून परत या अंतर्भागातल्या कंसाला छेदणारा आणखी एक कंस आपण क्यू या बिंदूपासून काढायचा आहे. आणि हा जो कंस आपण दोन हे काढले त्यांना आपण छेदन बिंदूला एक काय करूया, नाव देऊया आणि ते नाव आपण दिलेलं आहे ओ. आता या ठिकाणी ओ हे नाव आपण त्या छेदन बिंदूला दिलेलं आहे. त्या छेदन बिंदूतून जाणारा आणि बी मधून जाणारा एक किरण आपण या ठिकाणी काढला, त्याचं नाव बी ओ. हा किरण बी ओ आपण या ठिकाणी काढला, म्हणजेच आपण दोन कंसाचा छेदनबिंदू ओ आणि बी यांना जोडणारा हा किरण काढला आणि हा किरण म्हणजे कोन ए बी सी या कोनाचा दुभाजक या ठिकाणी आपण काढलेला आहे. आता या ठिकाणी कोन मापकानं जर आपण कोन ए बी ओ आणि कोन सी बी ओ हे दोन कोन जर आपण या ठिकाणी मोजले तर या दोन कोनांचे मापे समान असलेले आपल्याला दिसतील. म्हणजेच कोन ए बी ओ बरोबर कोन सी बी ओ हे दोन कोन समान मापाचे असलेले आपल्याला दिसतील. म्हणजेच या ठिकाणी आपण हा कोन दुभाजला आहे, म्हणजेच दोन भाग याचे आपण दुभाजक काढून केलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला दिसतंय की कोन ए बी सी या कोनाचा दुभाजक बी ओ या ठिकाणी आपण काढलेला आहे.